तर मित्रांनो, या ठिकाणी बघितलं तर सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, त्यानंतर बघितलं तर सातारा आहे, रत्नागिरी, त्यानंतर उस्मानाबाद म्हणजे धाराशिव, लातूर, नांदेड, बीड, अहमदनगर, पुणे, र रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये जे आहेत काल जे आहेत भाग बदलत विजेच्या कडकडाटा गडगडाटासह वादळी वाऱ्यासह पाऊस झालेला आहे. त्यानंतर बघितलं तर छत्रपती संभाजीनगर, जालना आहे, परभणी, हिंगोली या जिल्ह्यामध्ये सुद्धा काल दाट ढगाळ वातावरण होतं, तर काही ठिकाणी जे आहेत तुरळक ठिकाणी पाऊससुद्धा झालेला आहे, वादळी वाऱ्यासह हा पाऊस होता. त्यानंतर बघितलं या ठिकाणी तर ठाणे आहे, पालघर, मुंबई, नाशिक, धुळे, नंद जळगाव आणि नंदुरबार या जिल्ह्यामध्ये जे आहे जास्त तापमान होता आणि या जिल्ह्यामध्ये जे आहेत जवळपास बेचाळीस डिग्रीपेक्षाही जास्त तापमानाची नोंद झालेली आहे. त्याचबरोबर या ठिकाणी विदर्भामध्ये बघितलं तर चंद्रपूर, गडचिरोली अशा दोन जिल्ह्यांचा समावेश आहे, ज्या जिल्ह्यामध्ये जे आहेत विजेच्या कडकडाटा गडगडाटासह काल जे आहेत भाग बदलत विजेच्या कडकडाटा गडगडाटासह वादळी वाऱ्यासह पाऊस झालेला आहे. आता आज कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता असेल ते आजच्या आपण मग आज कोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता असेल यामध्ये कोल्हापूर, सांगली, सोलापूर, सातारा, उस्मानाबाद, त्याचबरोबर लातूर आहे, नांदेड आहे, यवतमाळ आहे, त्याचबरोबर बीड, अहमदनगर, पुणे, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, जळगाव या जिल्ह्यामध्ये जे आहेत विजेच्या कडकडाटा गडगडाटासह जे आहेत आज पावसाची शक्यता असेल, गारपीटसुद्धा होण्याची शक्यता आहे आणि विजेचे कडकडाट जास्त तुम्हाला पाहायला मिळणार आहे. वादळी वारेसुद्धा या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यानंतर जालना असेल, परभणी असेल, हिंगोली असेल या भागामध्ये सुद्धा तुम्हाला पावसाची शक्यता असणार आहे. हा सुद्धा पाऊस जे आहे भाग बदलत विजेच्या कडकडाटा गडगडाट असं तुम्हाला पाऊस पाहायला मिळेल. भाग बदलत पाऊस असेल, सर्वदूर पाऊस हा नसणार आहे. त्यानंतर नंदुरबार, धुळे या जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता असेल, मात्र भाग बदलत हा पाऊस असेल, तुरळक ठिकाणी पाऊस पडेल आणि विजेचे कडकडाट तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यानंतर बघितलं तर ठाणे आहे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागामध्ये सुद्धा तुम्हाला पावसाची शक्यता असेल आणि या भागामध्ये सुद्धा तुम्हाला विजेच्या कडकडाटा गडा गडगडाटासह पावसाची शक्यता असणार आहे. त्यानंतर बघितलं तर या ठिकाणी गडचिरोली जिल्हा विदर्भामधील या जिल्ह्यामध्ये सुद्धा तुम्हाला विजेच्या कडकडाटा गडगडाटासह वादळी वाऱ्यासह पाऊस तुम्हाला पाहायला मिळणार आहे. काही ठिकाणी तुम्हाला गारपीट सुद्धा पाहायला मिळणार आहे. आणि आजचा हा हवामान होत अंदाज होता ज्या अंतर्गत ज्याही मध्य महाराष्ट्रामध्ये जोरदार तुम्हाला पाऊस पाहायला मिळणार आहे. रात्रीच्या वेळेस हा पाऊस असेल, विजेच्या कडकडाटा गडगडाटासह तुम्हाला पाऊस पाहायला मिळणार आहे. भाग बदलत हा पाऊस असेल, सर्वदूर हा पाऊस नसणार आहे. त्यामुळे ज्या ठिकाणी वादळी वारे सुटतील त्या ठिकाणी सुरक्षित ठिकाणी ज्या आहेत नागरिकांनी जावं असं संकेतसुद्धा हवामान विभागाकडून देण्यात आलेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायचा विसरू नका. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. इथेच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.